देशात पहिला,चतरा जिल्हा, जनतेचा जिल्हाधिकारी, अत्युच्च कामगिरी. नीती आयोगाकडून chatra जिल्ह्याला आकांक्षी जिल्हा कार्यक्रमात देशात पहिले स्थान. IAS Ramesh Gholap यांच्या जिल्हाधिकारी कार्यकाळात जिल्ह्यात विविध विकासात्मक पातळ्यांवर उल्लेखनीय कामगिरी. chatra जिल्ह्याला मिळणार 10 कोटी रुपयांचा पुरस्कार. भारत सरकारच्या नीती आयोगाने मार्च 2025 महिन्याच्या नुकत्याच जाहीर केलेल्या आकांक्षी जिल्हा कार्यक्रमाच्या डेल्टा रँकिंगमध्ये झारखंड राज्यातील chatra जिल्ह्याने देशभरातील 112 आकांक्षी जिल्ह्यांमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. या सन्मानाबरोबरच chatra जिल्ह्याला 10 कोटी रुपयांचा पुरस्कार केंद्र सरकारकडून देण्यात येणार आहे. नीती आयोगाचा हा कार्यक्रम म्हणजे अशा मागास जिल्ह्यांमध्ये सतत मूल्यांकनावर आधारित गतिशील सुधारणा घडवून आणण्यासाठी तयार केलेली एक कार्यप्रणाली आहे. या कार्यक्रमात आरोग्य, पोषण, शिक्षण, कृषी व जलसंधारण, आर्थिक समावेशन आणि मूलभूत पायाभूत सुविधा या क्षेत्रातील सूचकांवर जिल्ह्यांचे नियमित मूल्यांकन केले जाते. chatra जिल्ह्याने या सर्व क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती साधली असून बालक व माता आरोग्य तपासणी, पोषण आहार, गुणवत्तापूर्ण शिक्षण, जलव्यवस्थापन, कृषी सल्ला योजनांची थेट अंमलबजावणी आणि मूलभूत सुविधांचा विस्तार या दिशेने विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. IAS Ramesh Gholap यांचा जिल्हाधिकारी कार्यकाल, chatra जिल्ह्याच्या परिवर्तनाची दिशा. मार्च 2024 ते मे 25 या कालावधीत IAS Ramesh Gholap यांनी chatra जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून कार्यभार सांभाळला. त्यांच्या नेतृत्वात जिल्हा प्रशासनाने केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांना प्रभावीपणे स्थानिक स्तरावर अंमलात आणले. सरकार आपके द्वार, जनता दरबार, स्वास्थ्य शिबिरे, ग्राम पातळीवर सरकारी योजनांचे कॅम्प, जिल्हा खनिज ट्रस्टच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रात प्रभावी योजना, आदिम जनजाती सर्वे व डोर टू डोर कॅम्प आदी उपक्रम स्थानिक स्तरावर प्रभावीपणे राबवले गेले. त्यांच्या कामकाजाची पद्धत ही मैदानात उतरून थेट संवाद साधणारी आणि समस्यांवर तात्काळ कृती करणारी होती. प्रभावी अंमलबजावणी आणि जनतेशी थेट संपर्क. शेती व जलसंधारण, आरोग्य सुविधा, पोषण आहार, शैक्षणिक दर्जा, PMAY घरकुल योजना, SHG महिला सक्षमीकरण, वीज आणि रस्ते सुविधा यांच्यासोबतच अफू शेती विरोधात मोहीम आणि जनजागृती केली गेली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचे शांततेत आयोजन, योजनांची प्रभावी अंमलबजावणी आणि शासकीय योजनांची लोकांपर्यंत थेट पोहोच हे या कालावधीचं ठळक वैशिष्ट्य होतं. जनतेचे जिल्हाधिकारी म्हणून निर्माण झालेली ओळख. IAS Ramesh Gholap यांनी आपल्या कार्यकाळात प्रशासकीय शिस्तीबरोबरच मानवी मूल्ये आणि लोकसंपर्क यांना प्राधान्य दिलं. प्रशासन जनतेसाठी खुलं, प्रशासन जनतेसाठी खुलं, उत्तरदायी आणि संवेदनशील व्हावं यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. त्यामुळे त्यांची ओळख गरिबांचा DC, जनतेचा अधिकारी म्हणून लोकांमध्ये बळकट झाली आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.